सलाम सोलापूरकर मित्रांनो, तर आज मी तुम्हाला मुलांना हुशार व स्मार्ट बनवण्यासाठी 10 शास्त्रीय टिप्स सांगणार आहे. जगभरात झालेल्या संशोधनातून या 10 शास्त्रीय टिप्स आम्हाला निदर्शनात आल्या आहेत. तर प्रत्येक पालकाला वाटते की आपले पाल्य मुलगा किंवा मुलगी हे हुशार व स्मार्ट व्हावे. तसेच त्यांचे हे स्वप्न असते किंबहुना यासाठी ते वाटेल ती किंमत मोजायला तयार असतात. तर जगभरात झालेल्या संशोधनातून निदर्शनात आलेले ह्या 10 टिप्स तुम्ही शेवटपर्यंत पहा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या प्रियजनांना शेअर करा, काही सजेशन असतील तर कमेंट करा. या 10 टिप्सपैकी सर्वात शेवटचा 10वा मुद्दा आहे, आपल्या मुलांना चित्रकला शिकवा. कारण चित्रकलेमुळे मुलांची एकाग्रता वाढते, व्यक्तींची सर्जनशीलता वाढते. नॉर्दर्न आणि टोरंटो युनिव्हर्सिटीच्या संशोधनातून हे लक्षात आले आहे की चित्रकला शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा IQ चित्रकला न शिकणाऱ्या विद्यार्थ्याच्या IQपेक्षा वाढलेला असतो. चित्रकला लहान मुलांनाच नव्हे तर तरुण आणि वृद्धांना सुद्धा फायदेशीर ठरते. चित्रकलेमुळे मुले शांत होतात, त्यांची कल्पकता वाढते, कार्यकारण भाव समजून येतो. त्यामुळे मुलांना चित्रकलेची आवड निर्माण करा, त्यांना प्रोत्साहन द्या, कारण चित्रकलेतून त्यांची आकलन क्षमता ही वाढत असते. 9वा पॉईंट आहे, मुलांना व्यायामाची सवय लावा व त्यांना चांगला आहार द्या. चांगले सशक्त व सुदृढ शरीर हे चांगल्या अभ्यासासाठी, बुद्धिमत्तेसाठी, बुद्धिमत्ता वाढण्यासाठी आवश्यक असते. त्यामुळे मुलांना सकस आहार द्या, व्यायामाची सवय लावा, लोह, खनिजे, जीवनसत्वे इतर परिपूर्ण आहार मुलांना द्या. तसेच junk food, fast food, packed food आणि उघड्या अन्नपदार्थापासून त्यांना वाचवा. जर्मनीमध्ये झालेल्या संशोधनातून हे सिद्ध झालेले आहे की व्यायाम करणाऱ्या विद्यार्थ्यांचा इतर विद्यार्थ्यांपेक्षा शब्द समजून घेण्याची क्षमता 20% वाढलेली असते. मुलांना आनंदी ठेवा. जी मुलं लहानपणी आनंदी असतात ती मुलं मोठेपणी यशस्वी होतात, कारण आनंदी असल्यामुळे व्यक्तीची काम करण्याची, विचार करण्याची तसेच गोष्टी लक्षात ठेवण्याची क्षमता वाढते. आनंदी लोक शिक्षणात तर यशस्वी होतातच, प्रगती करतातच, त्याशिवाय नोकरी, उद्योग, वैवाहिक जीवन यात सुद्धा ते प्रगती करतात. यामुळे मुलांना आहे त्या परिस्थितीत आनंदी राहण्यासाठी मदत करा. संकट येणारच, पण संकटांना आनंदी राहून आपण आहे त्या परिस्थितीत कशी मात करू शकतो हे शिकवा. मात्र मुलांना आनंदी ठेवताना मुलांचे फाजील लाड पुरवू नका. त्यांना इतरांशी तुलना करून दुःखी होण्यापासून वाचवा. त्यांना इतरांशी तुलना न करता आपण कसे सुखात आयुष्य जगू शकतो याबद्दल जास्तीत जास्त मदत करा. सातवा मुद्दा आहे, मुलांना पुरेशी झोप होऊ द्या. बरीच मुले खेळ, अभ्यास, TV, mobile यामुळे झोपेकडे दुर्लक्ष करतात. प्रत्येक मुलाने किमान 8 तास झोप घेणे महत्त्वाचे आहे, त्यामुळे त्याची बुद्धिमत्ता वाढते. जर मुलाची झोप 2 तास कमी झाली तर सहावीच्या मुलाचा मेंदू हा चौथीच्या मुलाप्रमाणे काम करू शकतो, असे संशोधनातून दिसून आले आहे. अगदी 15 मिनिटाच्या झोपेच्या फरकामुळे देखील दोन मुलांच्या अभ्यासाच्या क्षमतेवर परिणाम होतो. त्यामुळे आपल्या मुलाला पुरेशी झोप घेतली आहे का नाही याकडे आपण लक्ष द्या. सहावा मुद्दा आहे, मुलांना वाचण्याची सवय लावा. तुम्ही पाहिलं असेल की लहान मुलं पुस्तकातील चित्र लक्षपूर्वक बघतात, समजून घेण्याचा प्रयत्न करतात. खरे तर हे वाचण्याच्या आकर्षणाची सुरुवात आहे. त्यांना पुस्तकातील चित्राकडे फक्त पाहू देऊ नका, त्यातील अक्षरांची ओळख करून द्या. त्यांना वाचायचा प्रयत्न करायला सांगा. स्वतः पुस्तक मोठ्याने वाचा, त्यांना वाचण्यास मदत करा. म्हणजेच मुलं पुस्तक वाचण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतील. मोठ्या मुलांना सुद्धा अभ्यासाव्यतिरिक्त पुस्तकं वाचण्यास द्या. त्यांना मराठी साहित्याची तसेच आत्मचरित्रे, महात्मा लोकांचे आयुष्यावर असलेली पुस्तकं, अशी पुस्तकं वाचण्यास उपलब्ध करून द्या. मुलांना पुस्तके वाचा असा सल्ला देऊन स्वतः TV, mobile बघण्यापेक्षा त्यांच्यासमोर स्वतःही पुस्तक वाचा, कारण मुलं हे पालकांचे अनुकरण करतात. जर तुम्ही पुस्तकं वाचली तर तेही तुमचे अनुकरण करून पुस्तकं वाचण्यात रस दाखवतील. पुस्तकांचे वाचन हे वाचन कौशल्याबरोबर बुद्धिमत्ता कौशल्यासाठी सुद्धा महत्त्वाचे आहे. पाचवा मुद्दा आहे, मुलांना बालवयातच अभ्यासाची सवय लावला. संशोधनात असे सिद्ध झाले आहे की ज्या विद्यार्थ्यांना बालवयातच गणित आणि वाचनाचे शिक्षण दिले जाते त्यांना वाढत्या वयात शैक्षणिक प्रगती करताना खूप फायदा होतो. बालपणापासूनच मुलांना अभ्यासाची सवय लावल्यामुळे त्यांना अभ्यासाची आवड निर्माण होते. ही मुले मोठी झाल्यानंतर सुद्धा आवडीने अभ्यास करतात. मात्र बालवयात अभ्यासाची जबरदस्ती करू नये, हसत खेळत शिक्षण द्यावे. मुलांनी स्वतःचा होमवर्क स्वतः करावा यासाठी पालकांनी प्रयत्न करावे. चौथा मुद्दा आहे, आपल्या मुलांना चांगल्या संगतीत ठेवा. विद्यार्थ्यांच्या हुशारीसाठी त्यांच्या बुद्ध्यांकासोबत चांगली संगत देखील महत्त्वाची आहे. अनेक वेळा असे दिसून आले आहे की वाईट संगतीमुळे हुशार विद्यार्थी देखील वाया जातात किंवा चांगल्या संगतीमुळे साधारण विद्यार्थी देखील चमकदार कामगिरी करून दाखवतात.
सुसंगती सदा घडो, सुजनवाक्य कानी पडो या उक्तीप्रमाणे आपले मुले मुली कोणत्या संगतीत आहेत याकडे बारकाईने लक्ष द्या. त्यांना वाईट सवयी, व्यसनी यापासून दूर ठेवा. तिसरा मुद्दा आहे, मुलांना स्वयंशिस्त लावण्यासाठी प्रयत्न करा. अनेक उदाहरणातून असे सिद्ध झाले आहे की जीवनात यशस्वी होण्यासाठी बुद्ध्यांकापेक्षा देखील स्वयंशिस्त जास्त महत्त्वाचे आहे. उच्च बुद्ध्यांक असणारा देखील स्वयंशिस्त नसेल तर जास्त प्रगती करू शकत नाही. आपल्या मुलांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून द्या. त्यांना ध्येयवादी बनवण्याचा प्रयत्न करा. समोर ध्येय ठेवून ते मिळवण्यासाठी मेहनत करण्याची सवय लावा. चार्ल्स डुरिकच्या the power of habit या उत्कृष्ट पुस्तकात देखील सांगितले आहे की वैयक्तिक यशासाठी इच्छाशक्ती ही सर्वात महत्त्वाची आहे. ज्या विद्यार्थ्यांची इच्छाशक्ती प्रबळ असेल, ज्यांनी स्वतःला शिस्त लावून घेतली असेल, ते वर्गात नेहमीच खूपच चांगली कामगिरी करतात. दुसरा मुद्दा आहे, मुलांच्या मेंदूला काम द्या. लहान मुलांचा मेंदू हा अत्यंत वेगाने विकसित होत असतो. त्यामुळे मेंदूला जितका काम द्याल तेवढा तो विकसित होईल. कोणती गोष्ट समजून घेण्याची त्यांची क्षमताही खूप वाढते. कापसाचा गोळा जसा त्याच्या संपर्कात येणाऱ्या आजूबाजूचं पाणी किंवा द्रव पदार्थ शोषून घेतो, त्याप्रमाणे लहान मुलांचा मेंदू देखील आजूबाजूच्या परिस्थितीतून ज्ञान शोषून घेत असतो. त्यांना लहान वयातच विविध भाषा शिकवता येतात. मुलांच्या वयाप्रमाणे विविध बौद्धिक खेळ खेळायला द्या, कोडी सोडवायला द्या, त्यांच्यासोबत बुद्धिबळ खेळा, board game, building block, puzzle, checker यामुळे सुद्धा मेंदू विकसित होतो, मुले हुशार होतात. विविध ठिकाणांना भेटी द्या, त्यांचा शब्दसंग्रह वाढवण्यासाठी प्रयत्न करा. पहिला आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दा आहे, आपल्या पाल्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करा. ज्या विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास असतो त्यांची शैक्षणिक प्रगती देखील खूप चांगली असते. त्यांच्या प्रत्येक कृतीत आत्मविश्वास ओसंडून वाहत असतो. आपल्या मुलांवर विश्वास ठेवा, त्यांना जाणीव करून द्या की ते हुशार आहेत आणि ते त्यामुळे त्यांची प्रगती होणार आहे. फ्रोझनथल अँड जॅकॉब्सन यांनी प्राथमिक शाळेत केलेल्या संशोधनात काही सामान्य विद्यार्थ्यांना सांगितलं की ते खूप हुशार आहेत. त्या विद्यार्थ्यांचा तसा समज करून देण्यात आला. वर्षाच्या शेवटी असे लक्षात आले की ज्यांना खूप हुशार विद्यार्थी असे संबोधले होते त्यांचा IQ किमान 10 पॉईंटनी वाढला. त्यापैकी 30% विद्यार्थ्यांचा IQ तर 22% वाढला. यावरून हे सिद्ध होते की विद्यार्थ्यांमध्ये एकदा विश्वास निर्माण झाला की ते हुशार आहेत की या आत्मविश्वासामुळे त्यांची बुद्धिमत्ता देखील वाढते. आपल्या मुलांना घालून पाडून बोलू नका, त्यांचा अपमान करू नका, त्यांच्यावर विश्वास दाखवा. मात्र मेहनतीचा जोड नसलेला अति आत्मविश्वास घातक असतो हे त्यांना समजवा. तर मित्रांनो, आपल्या मुलांना हुशार आणि स्मार्ट बनवण्यासाठी या 10 शास्त्रीय पद्धतीने संशोधनातून पुढे आलेल्या टिप्सचा वापर करा. यात तुम्ही नक्की यशस्वी व्हाल अशी आशा बाळगतात. तसेच असे अनेक उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.